नमस्कार, मी पूनम मॅकेटीस, थ्री डी न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. संपूर्ण महाराष्ट्रात वाहतूक विभागाच्या वतीने रस्ता सुरक्षा अभियान दोन हजार चोवीस सुरू आहे. या अभियानाअंतर्गत आज अंबरनाथमधील हिंदी शास्त्री विद्यालय येथे पोस्टर स्पर्धा घेण्यात आली. ही स्पर्धा सातवी ते आठवीच्या विद्यार्थ्यांसाठी आयोजित करण्यात आली होती. रस्ता सुरक्षा अभियान दोन हजार चोवीस अंबरनाथमध्ये सुरू आहे. त्याच अनुषंगाने आज अंबरनाथमधील हिंदी शास्त्री विद्यालयात पोस्टर स्पर्धेच्या माध्यमातून विद्यार्थ्यांमध्ये वाहतूक नियमांबाबत जनजागृती करण्याचा प्रयत्न करण्यात आला. विद्यार्थ्यांनी रस्त्यावरील निष्काळजीपणामुळे होणारे दुष्परिणाम, रस्ता सुरक्षितता, वाहतूक पोलिसांचे योगदान आणि रस्ता सुरक्षित ठेवण्यासाठी नागरिकांनी केलेले सहकार्य अशा अनेक विषयांवर पोस्टर्स बनवले.
अ, आपण अ, आपल्याला माहितीच आहे की आज चौतीसवं रस्ता सुरक्षा अभियान आपल्या पूर्ण संपूर्ण महाराष्ट्रात चालू आहे. अ, त्या अनुषंगाने विविध कार्यक्रम आपण घेत आहोत. आजही इथे शास्त्री इंग्रजी विद्यालयाच्या प्रांगणात आपण अ, एक आगळा वेगळा कार्यक्रम आयोजित केला होता. शालेय सातवी ते दहावीच्या विद्यार्थ्यांतर्फे अ, इथे पोस्टर स्पर्धा आयोजित केली होती. आपण बदलापूरसाठी वेगळी अ, इथे आठ ते दहा शाळा एकत्र आलेल्या आहेत. तसेच आम- अ, अंबरनाथमध्ये आणि बदलापूरमध्ये साधारणतः एक दहा बारा शाळा, असे सगळे विद्यार्थी एकत्र बसून या पोस्टर स्पर्धेत त्यांनी भाग घेतला आहे. यातले जे चांगले चांगले प्रत्येक शाळेतले जे पेंटर्स आहेत ते इथे अ, विद्यार्थी इथे आले आहेत आणि त्यात सहभाग घेत आहेत. आणि या पेंटिंग स्पर्धेच्या मार्फतीने या या माध्यमातून ते एक समाजाला संदेश देत आहेत की बाबा रस्त्यावरची सुरक्षा आपल्यासाठी किती महत्त्वाची आहे. हेल्मेट घालणं किंवा मोबाईलवर न बोलणं गाडी चालवताना किंवा सीट बेल्ट लावणं, हे छोट्या छोट्या ज्या गोष्टी आहेत यातनं आपला जीव वाचू शकतोय. हा मेसेज ही आपली चिमुरडी मुलं शाळेतली देत आहेत आणि ह्या मुलांच्या मार्फतीने तो मेसेज आपल्या पालकांपर्यंत पोहोचतोय आणि पालकांना ते उद्युक्त करणार आहेत किंवा त्यांना ते मजबूर करणार आहेत की तुम्ही जाताना हेल्मेट किंवा सीट बेल्ट लावूनच घराबाहेर पडा. हे महत्त्वाचं आहे आणि त्या माध्यमातून आपण ही स्पर्धा इथे आयोजित केली आहे. इथे आम्हाला सर्व शाळांचे जे शिक्षक आहेत, अ, चित्रकलेचे शिक्षक, त्यांचे आम्हाला इथे शास्त्री विद्यालयाचे दुबे सर आहेत, तसेच अजून इतर विद्यालयाचे जे सर आहेत आलेले आहेत, त्यांचे आम्हाला खूप मोलाचं इथे सहकार्य झालेलं आहे आणि अ, त्यांचे सर्वांचे मी आभार व्यक्त करतो. आणि आमचा हा सुरक्षा अभियानाचा कार्यक्रम यशस्वीरित्या राबवण्यासाठी जी आम्हाला जी मदत करतायत त्यासाठी आम्ही त्यांचे धन्यवाद.
नमस्कार, थ्री डी न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. थ्री डी न्यूज आता संपूर्ण महाराष्ट्रभर थ्री डी न्यूजमध्ये प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. तसेच स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती कॉल करा आणि आमच्या थ्री डी न्यूज चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी व्हा.